ह्याला सोडायचं नाही आता ह्याला मारून टाकायचं आणि ह्याचा संत देशमुख पाठव करायचा ह्याला सोडायचंच नाही आता ना, चलाल मी तिथून माझ्या मित्रांनी बोलत होतोपूरला जेवायला सप्ताच मग तिथं मी सप्ताला जेवायला गेलो जेवण करायनंतर आम्ही बसला जरास मग तिथं ह्यानं तिथली त्या लोकांची भांडणं लागली भांडणं लागली की मग मी तिथं तो बघायला होतो लांब साईडला होतो मग तिथून भांडण सगळं झालं ते ह्यानं मी मित्राला आहे ना तिकडून परळी म्हणून जायनगरला सोडलं आणि तिकडून रिलायन्स म्हणून जायला होतो रिलायन्स कशी आहे ना त्याला माहीत होतं काही की मी येणार आहे म्हणून तिकडूनच मग तिथं आहे ना त्यानं चार पाच गाड्या घेऊन डायरेक्ट रस्ता रो रोखला अडवलं आणि मारहाण करून गाडी घसल्या आणि तोंड डाबून मी वरून गेलं का बोलत होते ह्याला सोडायचं नाही आता ह्याला मारून टाकायचं आणि ह्याचा संत देशमुख पार्टूज करायचा त्याला सोडायचं नाही आता या प्रकरणामध्ये दहा मुला दहा मुलांनी आहे सात लोकांच्या पुरुषांना ताब्यात घेतलेलं आहे तुझ्या काय मागणी असतात त्याला सोडायचं नाही त्याला फाशी ते, ते मारून टाकत होते जर माणसानं बघत नसतं तर मी जितच राहत नव्हतो काय हत्यार होते, आशे, आशे होते ल, ते तसली लोक म्हणजे कत्ती होत्या अजून लोखंडाचे रॉड होते असे असे बांबू होते म्हणजे लाकूड वरून ते दारूची बॉटल असते का दारूची बॉटल फोडले म्हणजे डोक्यात घातली पण फुटली नाही ती पण अजून घालू लागले माणसानं ही माणसामुळे वाटलं नाही तर दारू वगैरे काय पिलेले होते गांजा गांजा वाटतं गांजा पिले हा